वर्ष होते एकोणीसशे त्र्याऐंशी, जेव्हा आर्किओलॉजिस्टची एक टीम गुजरातच्या टबारी गावाच्या बाहेर अरबी समुद्रात काही एक्सप्लोअर करत होती. समुद्राच्या एकशे तीस फूट आतमध्ये गेल्यावर ते जे बघतात ते सायन्सला हादरवून टाकणारे होते. ते वेळ न घालवता बाहेर येतात आणि त्यांच्या बॉसला फोन लावतात आणि हैराण असणारे ते आर्किओलॉजिस्ट सर्व सांगायला सुरुवात करतात जे त्यांनी समुद्रात पाहिले आणि ते ऐकून बॉसच्या हातातून फोन खाली पडतो. अखेर त्यांनी समुद्रात असं काय पाहिलं की त्यांना थंडीत घाम फुटला. समुद्रात उठणाऱ्या या लहरांना पहा, यामध्ये जेवढा आवाज आहे त्याच्या आतमध्ये पसरली तेवढीच शांतता आणि त्याच शांततेत लपले आहेत खूप सारे रहस्य. समुद्राच्या खाली आज पण असे खूप काही रहस्य आहेत ज्यांच्याबद्दल कोणाला काहीच माहीत नाही. काही वर्षाआधी याच अरबी समुद्राच्या या तळाशी अशीच एक साईट शोधून काढली ज्याबद्दल ऐकून प्रत्येक जण हैराण होता. ती होती एक सुंदर नगरी. अशी नगरी जी एवढी सुंदर होती की जिला एकदा कोणी पाहिलं की पाहतच राहील. उंच उंच भिंती, मोठमोठे गेट आणि त्यावर केलेले नक्षीकाम, रस्ते, भव्य महल, पूर्ण वेल प्लॅन्ड शहर जो आजकालच्या शहरांना सुद्धा पाठी ठेवेल. समुद्राच्या तळाशी अशी नगरी पाहून आर्किओलॉजिस्ट हैराण होते. अखेर ही नगरी इथे पोचलीच कशी आणि ही किती जुनी आहे हे प्रश्न त्यांच्या मनात येत होते आणि त्याच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी त्या दगडांचे सॅम्पल घेण्यात आले आणि कार्बन डेटिंग्सने माहीत झाले ते दगड महाभारत काळाचे आहे. ही तीच नगरी आहे जिच्याबद्दल महाभारतात सुद्धा सांगितलं आहे, म्हणजेच श्रीकृष्णाची नगरी द्वारका नगरी, जिला भगवान श्रीकृष्णांनी समुद्र किनारी वसवलं होतं. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला हे कसं माहीत की ही तीच द्वारका आहे, काही प्रूफ आहे का? द्वारका जी गुजरातच्या जामनगर जिल्ह्यात अरबी समुद्राच्या किनारी वसलेले एक छोटंसं शहर आहे, ज्याला भगवान विष्णूंच्या चार धाम मधील एक मानलं जातं, जिथे हजारो कृष्ण भक्त खूप लांबून येतात. जर ती द्वारका आहे तर ही काय आहे? श्रीमद भागवत पुराणातील दहाव्या अध्यायानुसार भगवान श्रीकृष्ण कंसचा वध करून यादव वंशासोबत मथुरेला राहायला लागले. पण कंसच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्यांचे सासरे जरासंधने मथुरेवर एक दोन वेळा नाही तर सतरा वेळा अटॅक केला. सारख्या सारख्या होणाऱ्या या आक्रमणांमुळे मथुरेची प्रजाच नाही तर श्रीकृष्ण सुद्धा दुखी होते. यामुळे त्यांनी आपल्या प्रजेच्या सुखासाठी मथुरा सोडून खूप दूर जाण्याचा विचार केला आणि ते आपल्या कुटुंब आणि प्रजेसोबत बाराशे पंच्याऐंशी किलोमीटर दूर अरबी समुद्रकिनारी जाऊन पोहोचले आणि त्यांनी विश्वकर्माला समुद्रकिनारी एक नगरी बनवण्याचा आदेश दिला.
पण समुद्रदेवाच्या मर्जीशिवाय हे पॉसिबल नव्हते, म्हणून भगवान श्रीकृष्णांनी समुद्रदेवाची पूजा केली, ज्यावर खुश होऊन समुद्रदेवाने अरबी समुद्राच्या मधोमध बारा योजन धरती गिफ्ट केली आणि याच भूमीवर भगवान विश्वकर्माने विशाल द्वारका नगरी निर्माण केली. ही एक अशी नगरी होती जी आजच्या वेल प्लॅन्ड सिटीला सुद्धा मात देऊ शकत होती. उंच उंच भिंती, मोठमोठे दरवाजे, तलाव, सोन्याचे महल सर्व खूपच सुंदर पद्धतीने बनवले गेले होते. आणि याच नगरीच्या मधोमध होते श्रीकृष्णाचे महल, जे खूपच आलिशान होते. पूर्ण यादव वंश आणि प्रजेला इथे वसवल्यानंतर भगवान श्रीकृष्ण पुन्हा मथुरेला गेले आणि जरासंधसोबत युद्ध केले आणि त्याचा वध केल्यानंतर ते आपल्या परिवारासोबत हसत आनंदी राहू लागले. पण असं म्हणतात ना की इथे काहीच कॉन्स्टंट राहत नाही, सुख दुःख येत जात राहतं आणि भगवान श्रीकृष्ण सुद्धा ह्याच चक्राचे भाग होते. काही वर्षानंतर कौरव आणि पांडवांसोबत युद्ध सुरू झाले, जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी बनले. अठरा दिवसाच्या भीषण युद्धानंतर अखेर पांडवांची जीत झाली आणि इथूनच सुरुवात झाली सुंदर अशा द्वारका नगरीच्या विनाशाची. महाभारतानुसार माता गांधारीने तिच्या शंभर पुत्रांचे शव पाहिले तेव्हा ती ते दुःख सहन करू शकली नाही. तिने भगवान श्रीकृष्णांना तिच्या मुलांच्या मृत्यूला जबाबदार ठरवले आणि त्यांना शाप दिला, जसा माझ्या वंशाचा विनाश झाला तसा छत्तीस वर्षानंतर तुझ्याही वंशाचा विनाश होईल. खरं तर श्रीकृष्ण याबाबत आधीच जाणून होते, म्हणून त्यांनी माता गांधारीच्या शापाला आशीर्वाद समजून एक्सेप्ट केले. आणि अजून एक असा शाप सुद्धा होतो जो यादव वंशाच्या कुळाच्या नाशाला कारणीभूत होता. एकदा द्वारकेजवळ असलेल्या पवित्र स्थळ पिंडारकमध्ये ज्ञानी साधू संत आले होते. त्यांना पाहून श्रीकृष्णाचा मुलगा सामने त्याच्या मित्रांना घेऊन ऋषीमुनींसोबत मस्ती करण्याचे ठरवले. सामने एक लोखंडी मुसळ त्याच्या वस्त्रात लपवले. मग काय, सामने एक गर्भवती स्त्रीचे रूप धारण केले आणि तो पोहोचला त्या साधू संतांजवळ. तिथे जाऊन त्याने ऋषीमुनींना विचारले, मला मुलगा होईल की मुलगी? ऋषीमुनी त्यांच्यासोबत होणाऱ्या या मस्करीमुळे क्रोधित झाले आणि त्यांनी सामला श्राप दिला की तो एका लोखंडी बाणाला जन्म देईल, जे यादव वंशाच्या विनाशाचे कारण बनेल. आता शाप तर एकच भारी होतो, इथे तर दोन दोन शाप दिले होते. आणि थोड्या वेळानंतर सामच्या कपड्यांमधून एक लोखंडी मुसळ मिळाली. जेव्हा श्रीकृष्णांचे आजोबा उग्रसेनला याबाबत माहिती झाली, त्यांनी त्या लोखंडी मुसळीचे तुकडे केले आणि ते समुद्रामध्ये फेकून दिले. त्यांना असं वाटलं की आता हे असं करून त्यांनी यादव कुळाला या शापापासून वाचवले. उग्रसेन जसे त्या मुसळच्या तुकड्यांना समुद्रात फेकत होते तसं एक मासा त्या तुकड्यांना खात होता. नंतर एक दिवस मासेमारी करताना तो मासा जाळ्यात अडकला.
त्या माशाला खाताना त्याच्या पोटात हे लोखंडी तुकडे सापडत होते. तिथेच जवळपास एक शिकारी लोखंडापासून विषारी तीर बनवायचा आणि एवढे तुकडे होऊन सुद्धा तो लोखंडी मुसळ पुन्हा एकदा पूर्ण स्वरूपात तयार होतो यादव वंशाच्या विनाशासाठी. परंतु कसे? कारण छत्तीस वर्ष पूर्ण झाले होते. आता ती वेळ आली होती जेव्हा माता गांधारीच्या शापाला खरे व्हायचे होते. पूर्ण यादव वंश नशेमध्ये झुलत होता. हळूहळू त्यांनी आपापसात लढण्यास सुरुवात केली. आतल्या आत यादव वंशात युद्ध सुरू झाले. भाऊ भावाला मारायला लागला आणि हळूहळू पूर्ण राजवंशाचा विनाश झाला. हे पाहून बलरामाने धरतीचा त्याग केला आणि भगवान श्रीकृष्ण जंगलाच्या दिशेने निघून गेले. काही वेळ चालल्यानंतर ते एका पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसले. तेव्हा एका शिकाराने त्यांना हरिण समजून त्यांच्यावर बाण चालवला. हा तोच शिकारी होता ज्याने माशाच्या पोटातून मिळालेल्या लोखंडी तुकड्यांपासून बाण बनवला आणि हा तोच विषारी बाण होता जो लोखंडी मुसळपासून बनवला होता. जसा हा बाण श्रीकृष्णाला लागला त्यांचा मृत्यू झाला आणि त्यासोबत संपूर्ण यादव कुळाचा नाश झाला. जेव्हा अर्जुनाला याबाबत माहीत झाले ते धावत द्वारकेला पोहोचले, पण तोपर्यंत तिथे सगळं काही संपलं होतं. पूर्ण द्वारका आगीत जळत होती. त्यानंतर अर्जुनाने कसं तरी स्वतःला सावरलं आणि त्या जळती नगरीतून लोकांना बाहेर काढले. खाली झाल्यावर द्वारका नगरी कायमची समुद्रात सामावली. आता तुमचा द्वारकाबाबत जो कन्फ्युजन आहे तो सुद्धा दूर करूया. खरं तर आज द्वारकेला दोन हिश्श्यामध्ये वाटला आहे, द्वारका आणि बेट द्वारका. द्वारका समुद्रकिनारी वसलेलं एक छोटंसं शहर आहे आणि बेट द्वारका अरबी समुद्रात वसलेले एक द्वीप. खूप वर्ष बेट द्वारकेला मायथॉलॉजी पुराणिक ग्रंथात कथा म्हणून इग्नोर केलं जात होतं. याचं कारण होतं की आपल्याकडे याबाबत काहीच प्रूफ नव्हतं जे या पुराणिक कथेला, या सुंदर नगरीला खरं करू शकेल. याच उद्देशाने अरबी समुद्रात एकोणीसशे तीस मध्ये शोध चालू झाला आणि द्वारकेबद्दल खूप अवशेष सापडले. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये या आयलँडवर खोदकाम चालू झाले, ज्यामध्ये खूप जुन्या मूर्त्या आणि आर्टिफॅक्ट्स हाती लागले. मग खूप काही इंटरेस्टिंग थेरीज समोर आले, जे पुरावा होते की श्रीकृष्ण बेट द्वारकामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होते. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे नव्वद पर्यंत under water archaeologist doctor S R Rao आणि त्यांच्या टीमने ह्या मिशनला कंप्लीट करण्याचा प्रण घेतला. ही टीम खूप प्रामाणिकपणे ह्या कामात गुंतून गेली आणि अखेर त्यांना समुद्राच्या तळाशी सुंदर अशी द्वारका नगरीचे अवशेष मिळाले.
पण प्रश्न असाही होता की समुद्राच्या तळाशी मिळालेल्या या नगरीचे अवशेष खरंच श्रीकृष्णाच्या नगरीचे आहे? याचा पत्ता लावण्यासाठी आर्किओलॉजिस्टने त्या दगडांचे कार्बन डेटिंग केले. कार्बन डेटिंग्सने पन्नास हजार वर्षापूर्वीच्या कोणत्याही अवशेषाबद्दल माहिती होते, ते कोणत्या काळातील आहे. डॉक्टर नरहरी आचार्याने महाभारतामध्ये मेन्शन ग्रहांची स्थिती ॲस्ट्रॉनॉटच्या मदतीने हे कॅल्क्युलेट केले की महाभारताचे युद्ध तीन हजार एकशे वीस बी सी मध्ये वसले होते आणि महाभारतानुसार याच युगात द्वारका नगरी बनली होती. जेव्हा त्या दगडांची कार्बन डेटिंग केले तेव्हा कळाले की हे दगड त्याच युगातील आहेत. पण दगडांचं काय? ते तर कोणत्याही युगातील होऊ शकतात आणि त्यातून हे कसं माहीत झालं की द्वारकेचेच अवशेष आहेत? या गोष्टीला खरं करण्यासाठी आर्किओलॉजिस्ट पुन्हा गेले त्या अरबी समुद्राच्या तळाशी आणि समुद्रात मिळालेल्या या नगरीचा एरिया मोजण्यास सुरुवात केली. आणि हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की या नगरीचे मेजरमेंट बारा योजक होते. भगवत पुराणानुसार ही तेवढीच जमीन होती जी समुद्रदेवाने श्रीकृष्णाला द्वारका नगरीसाठी दिली होती आणि हे या गोष्टीचा पुरावा होते की तीच श्रीकृष्णाची नगरी द्वारका आहे आणि अजूनही इथे हे खोदकाम चालू आहे. तर ही होती कथा श्रीकृष्णाच्या नगरी द्वारकेची. दोन हजार एकोणीस साली बेट द्वारका नावाचे हे वेगळे एक शहर झाले. ओखा बंदरातून होडीने या द्वारका बेटावर जाता येते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.